गृहमंत्री अमित शहा यांना पदमुक्त करावं, अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी द्यावी यासह अन्य मागण्यांसाठी दलित महासंघाच्या वतीनं हातकणंगले तालुक्यातील वाठार इथं मोर्चा काढण्यात आला. मोर्चावेळी आंदोलकांनी जोरदार निदर्शनं केली. हातकणंगले तालुक्यातील वाठार इथं दलित महासंघाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. गृहमंत्री अमित शहा यांना पदमुक्त करावं, परभणी घटनेतील मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी होऊन कारवाई करण्यात यावी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, चिमुकल्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी, अत्याचारग्रस्त कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशा विविध मागण्यांसाठी दलित महासंघाच्या वतीनं वाठार गावामध्ये मोर्चा काढण्यात आला. मोर्चा प्रमुख मार्गावरून फिरून राष्ट्रीय महामार्गालगत विसर्जित करण्यात आला. मागण्यांचं निवेदन वडगाव पोलिसांना देण्यात आलं. यावेळी धनाजी सकटे, महावीर सर्वगौड, भाऊसो आवळे, ज्ञानेश्वर अवघडे, प्रकाश कांबळे, संदीप कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.